जे सन्मान सर्वांच्या आपल्या परिचयाचे आदरणीय महेशदादा माबदी यांचा शुभ सन्मान केला जातोय. चला आपण लगेच तो कंप्लीट करून घेऊ. युट्यूब लाईव्ह दादा, युट्यूब.
आमचे किशोर जाधव त्यांचा सत्कार करतील महेश माबदी यांचा. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. उपाध्यक्ष आहेत पंधरा गाव क्रिकेट फेडरेशनचे उपाध्यक्ष. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
हॅलो, साखर जांभूवाडीचे कॅप्टन आणि जय मालिक धामणनचे कॅप्टन आपण देखील टॉससाठी यायचं आहे. चला या लवकर, साखर जांभूवाडीचे कॅप्टन आणि जय मालिक धामणींचे कॅप्टन. तर नाणेफेकीचा कौल केला जाईल. दरम्यान एक मोठी मॅच आपल्याला पाहायला मिळते मैदानामध्ये. खऱ्या अर्थाने पाहिलं जर आपण मुसाड चांदेवाडी विरुद्ध जय गणेश पोसरे, दोन्ही संघ मातब्बर संघ आहेत. आणि महेश माबदी, मी आपणास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मात्र या सामन्याचा टॉस करून घ्यायचा आहे. तो म्हणजेच साखर जांभूवाडी विरुद्ध जय महालिंग धामणंद. या महेश सर, आपण ना टॉस का बॉस एरियामध्ये नाणेफेकीचा कौल करून घ्या. मर्यादित दोन षटकांचे सामने आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सलामीला आलेली जोडी गणेश केळसकर, त्याच्या जोडीला फैजल, आणि त्याचप्रमाणे वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघासाठी पहिले षटक घेऊन आलाय विठ्ठल धोत्रे. प्रथमतः नाणेफेकीचा कौल जिंकला आणि फिल्डिंग स्वीकारली आहे. फलंदाजीसाठी पाचारण केले ते म्हणजेच जय गणेश पोसरे या संघाला. शुभेच्छा असेल दोन्ही संघाला. चला पहिला चेंडू विठ्ठलचा, पुढे येऊन मारलेला, अतिशय वेगाने चेंडू टाकला होता, बॅटवरती घेतला, एक धाव कंप्लीट केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न मिसफील्ड पाहायला मिळते ओमकारच्या माध्यमातून. ज्या ठिकाणी एक धाव होती त्या ठिकाणी दोन धावा दिल्या जात आहेत आणि काय रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतंय. दोन्ही फलंदाज अतिशय चपळाईने या दोन धावा कंप्लीट केल्यात, कारण का त्यांना माहिती आहे किती महत्व आहे या मॅचचं. आमचे स्वयंसेवक बाउंड्री लाईनचा ताबा घ्या. स्वयंसेवक जे टीम आहे ना, ज्यांना ते स्वयंसेवक टीम आहे त्यांना जे प्रतिनिधित्व करतायत संदेश उतेकर, आपण देखील तटस्थ राहायचंय. मात्र क्रॉस बॅटने खेळलाय, हवेत चेंडू आहे, कॅचचा कॉल आहे, पहिला गडी बाद होतोय Ganesh Kelaskar. Back to the pavilion design.
धन्यवाद धन्यवाद. चला विवेक जाधव, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. विवेक जाधव, आता मॅच जी झाली त्याचा मॅन ऑफ the hero म्हणून तुम्हाला सिलेक्ट केलं, मॅन ऑफ the match. या लवकर आणि आपला सन्मान रिसीव्ह करा विवेक जाधव. Thank you. तर टॉस झालेला आहे का महेश सर? कोण जिंकला? कोण जिंकला? नाही आला? ओके, नवीन आलेला फलंदाज मैदानामध्ये पवन केळसकर आपल्याला पाहायला मिळतो. ए वन पवन, जय गणेश पोसरे संघाचा, गणेश केळसकर यांचे बंधू. आज खऱ्या अर्थाने पाहिलं ना तर गणेश केळसकर यांना त्यांची चमक, त्यांची कुशलता दाखवता आली नाही आहे. पुन्हा एकदा विठ्ठल तयार होतोय. ह्या मात्र एक जोरकस टाकलेला चेंडू, या ठिकाणी धावचीतची संधी होती, धावचीतची संधी होती, परंतु ही संधी हुकलेली आहे आणि या कव्हरला कोणी फिल्डर नव्हतं, त्यामुळे डिरेक्ट हिटचा ट्राय केला नाही आहे मदनने आणि एक धाव चोरटी धाव कंप्लीट केली आहे. एका धावने धावसंख्येत भर होती आहे. धावसंख्या होते धावफलकावरती एक गडी बाद तीन या आकड्यावरती येऊन पोहोचलेली आहे. मर्यादित बारा चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. विठ्ठल धोत्रे एक पंढरपूर एक्सप्रेस म्हणून त्यांची ओळख आहे. खूप जलदगत अशी गोलंदाजी करतात. पुन्हा एकदा right arm round the wicket मारा फैजलसाठी. यावेळी मात्र ऑफ साईडला तटवलेला चेंडू येतोय डी झोनच्या दिशेने. दोन धावा मिळतील फैजलला. बॅकफुटला गेले, ऑफ साईडला चांगला पंच केलाय आणि चेंडू तर घोषित क्षेत्रामध्ये थोडासा स्पीडअप देखील करायचा आहे. साखर जांभवडचे कॅप्टन आणि जय मालिंग धामण्यांचे कॅप्टन आपण देखील तयार राहायचं. टॉस का बॉस एरियामध्ये येऊन उभं राहायचं आहे. पुन्हा एकदा विठ्ठल, यावेळी मात्र बॅटची कडा लागून चेंडू मागे जातो एस्टनच्या. त्याला मदन मदनला देखील कव्हर अप केलं जात आहे. विश्वजित सुतार त्या ठिकाणी आहेत. बंटी एक धाव मात्र काय रोखू शकत नाही. एका धावेने धावसंख्या परत पुढे जाते आहे. ते म्हणजेच आमचे साथी स्कोरर सहा या आकड्यावर. खरोखरच कौतुक करावं लागेल महादेवजी आपल्या संदीप दादांचं, कारण का पहिल्या दिवसापासून पहिल्या क्षणापासून ते इथे जोडलेत आणि आपली कामगिरी आपण सर्वजण इकडे तिकडे जातोय, परंतु दादा तिथेच तिथे आहेत आणि स्कोररची भूमिका करतायत संदीप दादा.
नक्कीच कौतुक केलं पाहिजे. असे चांगले ज्यावेळेला कार्यकर्ते आपल्या जवळ असतात ना रोहितजी, त्यावेळेला कुठं आपण एक चांगला कार्यक्रम यशस्वी करू शकतो. कारण की डे सकाळी सकाळच्या सत्रापासून मी बघतोय संदीप उतेकर स्कोरर म्हणून काम पाहत आहेत. मॅन ऑफ the match पुरस्कार.
नक्कीच यूट्यूबचे आमचे जे सहकारी असतील त्यांना विनंती असेल इथे कॅमेरा रोल करायचा आहे. विवेक विवेक जाधव आपण पाहतोय एक कॅप देते आहे आणि त्याचप्रमाणे एक त्यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देखील दिला जातोय. विवेक जाधव, गुड वेल प्लेड, तुम्हाला शुभेच्छा असतील येणाऱ्या मॅचसाठी देखील. एक आमच्या साखरगावचा सितारा देखील आहे. आपण जर पाहिलं ना तर सातत्याने विवेकचा तो मला बॅड पॅच आठवतो. सातत्याने एका कठीण काळामधून जेव्हा उभारी घेतो ना, त्याची प्रशंसा करणं खूप महत्वाचं असतं. गुड लक विवेक. चला स्पीडअप करा टीम मुसाड, स्पीडअप करा, आपल्याकडे टाइम खूप कमी आहे.
चला स्टार्टअप करा.
वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघासाठी दुसरं षटक घेऊन आलं गोलंदाज ओम सुर्वे, याला प्राधान्य दिलंय. जर खऱ्या अर्थानं पाहिलं ना तर मदनला मागे ठेवलंय. मदन मदनचं देखील कौतुक करणं गरजेचं आहे. खूप विश्वासाने हाच बॉल विवेक ओमच्या हातामध्ये सोपवलाय आणि या ठिकाणी धावा कमी करण्याचा प्रयत्न आहे. धावसंख्या झाली आफ्टर वन ओव्हर, धावफलकावरती एक गडी बाद सहा. दुसरं षटक आपण पाहतोय ओमच्या स्वरूपामध्ये. लेफ्ट आर्म राऊंड विकेट मारा असेल ते म्हणजेच फैजलसाठी. फैजल आणि पवन अशी जोडी मैदानामध्ये आहे आणि खूप मोठी मॅच आहे, मोठी लढत आहे, काटे की टक्कर आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा ओम, पहिला चेंडू खूप उंची असणारा पंचांकडे अपील केली जाते आहे. पंच डॉट बॉल ना? Yes, thank you. मला वाटतं बीमरसाठी अपील करतील, परंतु जो स्लायडिंग होती ना बॉलची ती अशी डाऊन लेवलला होती, त्यामुळे ती तो बॉल निर्धाव. आणि काय यष्ट्या यष्ट्यांच्या मागे फिल्डिंग केले जाते मदन चांदे, खरोखरच कौतुक. पुन्हा एकदा ओम, आणि मात्र बॅक फुटला गेले, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये झेल घेण्याचा प्रयत्न देखील केला गेलाय. यष्ट्यांच्या त्या ठिकाणी फील्ड केलं गेलंय व विठ्ठलच्या माध्यमातून दोन धावा काही रुकू शकत नाही आहेत. बॉल आलेला आहे लॉंग ऑफ लॉंग ऑनला, त्या ठिकाणी लॉंग ऑन वरून खूप दूरवरून धावत आले विठ्ठल, थ्रो करतील तोपर्यंत दोन धावा काही रुकू शकत नाही आहे. संघर्ष केला जातोय. मला वाटतं जवळजवळ जास्तीत जास्त धावा जमवण्याचा प्रयत्न केला जातो फैजल आणि पवन यांच्या माध्यमातून. यावेळी मात्र स्टेप आउट केला होता, स्टेप आउट केला आणि तदनंतर मात्र दिशा बोटं फिरवले आहेत, अचूक टप्पा टाकलाय ओमने आणि निर्धाव चेंडू फेकी करण्यामध्ये यश येत आहे. जय मालिंगचे धाम जय मालिंग धामण्यांचे कॅप्टन या लवकर आपण शिवम कदम, आमचा आवाज ऐकत अस ऐकत असाल तर लवकर या इकडे टॉससाठी. शिवम कदम पुन्हा एकदा ओम तयार होतोय. लेफ्ट आर्म राऊंड विकेट फैजलसाठी. फैजल एक मोठा खेळाडू आहे.
शफल होऊन मारलेला फटका आहे. विथ the carpet चेंडू ट्रॅव्हल होतोय. लॉंग ऑफ लॉंग ऑनला एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा प्रयत्न. चांगला फेकी पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. विठ्ठल थोडेस फंबल झाले होते, परंतु लगेच कव्हर केलंय आणि थ्रो केलाय. एकच धाव आत्ताची काउंट केली जाते. धावसंख्या झाले नऊ या आकड्यावरती, अजूनही एकेरी आकड्यामध्ये आहे धावसंख्या. तर यस प्रवीण आणि महेश दादा मापदे, आपण जा टॉस करून घ्या. प्रवीण सर आलेले आहेत त्या ठिकाणी जय मालिंग धामणनचे आणि आमचे प्रथमेश उतेकर साखर जांभूवाडीचे. पुन्हा एकदा ओम तयार होतोय. सेप आउट केलाय, काय काय हवेत चेंडू आहे आणि हा झेल टिपलाय, गडी बाद होतोय. तर नाणेफेकीचा कौल केला जातोय महेश माबदी यांच्या शुभ हस्ते. आमच्या पंधरागाव क्रिकेट फेडरेशनचे अध्यक्ष. टॉस जिंकलाय टीम साखर जांभूवाडी. माफ करा, कोण जिंकलाय? महेश सर, कोण जिंकलाय? चला टीम मीटिंग कमी करा. मदन प्लीज मॅच लगेच ऑन करा. टॉस कोण जिंकलाय? साखर जांभूवाडी. आपला निर्णय लगेच कळवायचा आहे आम्हाला. त्याचप्रमाणे मानाय माता कुरवल संघ, आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. प्रथमेश, सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. यावेळी मात्र ऑन साईडला तर ठेवलेला चेंडू, साहिल आलेत नवीन फलंदाज. एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि तिसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये गडी बाद होतोय. षटक संपल्याची खूण आहे ते पंचांची. धावसंख्या झाली धावफलकावरती अकरा आणि जिंकण्यासाठी बारा धावांची गरज. बारा चेंडू बारा धावांची गरज. अकरा झाले मदन. जांभूळवाडी संघाने फिल्डिंग घेतली आहे आणि जय मालिंग धामणन संघाला फलंदाजीसाठी पाचारण केलंय, याची नोंद घ्यायची. टीम जय मालिंग धामणन आपल्याला प्रथमतः फलंदाजी करायची आहे आणि टीम साखर जांभूळवाडी आपण देखील तयार राहायचं आहे. फिल्डिंग लगेच फिल्डिंगसाठी उतरायचं आहे. चला लवकर बॅटर पाठवा आणि जय गणेश पोसरे संघ आपण देखील फिल्डिंग लगेच लावून घ्यायचे. पंच राज उतेकर आणि सुधीरजी माबदी सर, आपण या सामन्याला त्वरित सुरुवात करायची आहे. तोपर्यंत आपण फक्त दोन मिनिटाचा अवधी देऊया, संधी देऊया डीजे मास्टर. तर या लवकर आणि एक सुंदर गीत लावा.
चिन्ह आलाय तर आपण रिसीव्ह करा. अ, प्रतापजी, Pratap Pratap sir, P K sir, P K sir, P K sir, हा प्रफुलजी आपण अ, जा, त्यांना सन्मानित करा. मानाई माता कुरवल संघ. Thank you so much team Manai Mata Kurwal. आमचे सर्व सहकारी असतील, अ, दिलीप उतेकर आहेत, अ, शुभेच्छा असतील. का चांगला चांगली टीम आहे आपली आणि अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील. एका बाजूला आमचे योगे योगेश उतेकर आहेत, अ, योगी, त्याचप्रमाणे अक्षय उतेकर आहेत, असे सर्व मान्यवर आहेत, प्रथमेश आहेत.
जय गणेश पोसरे.
चांगला टीम स्पिरिट आहे, परंतु शेवटच्या क्षणाला हार श- आपल्याला मागे पराजय स्वीकारावा लागतोय. परंतु नो वरी, आपल्याला खूप अजून मॅच आहेत, त्या मॅचमध्ये चांगलं क्रिकेट आपण दाखवा अशी विनंती करतो. लगेच मॅच चालू करा अ, करा. अ, सलामीची जोडी मैदानामध्ये येते मदन चांदे आणि अक्षय चांदे. आपण फिल्डिंग लावून घ्या. जय गणेश पोसरे. Over to Mahadev sir.
नक्कीच रोहितजी, फक्त बारा चेंडूने अकरा धावांची गरज असेल का? बार बारा चेंडू बारा धावांची गरज आहे. पाहिलं तर तसं आव्हान काही मोठं नाही आहे. बलाढ्य संघ समोर उभा आहे मुसाड चांदेवाडी आणि याच चांदेवाडी संघाकडून ज्यावेळेला मैदानामध्ये कुठेतरी मदन चांदे, अक्षय चांदे येतात त्यावेळेला त्यांच्यासाठी स्कोअर कुठंतरी मोठा असावा लागतो, तेव्हा कुठं त्यांच्यावरती प्रेशर येतं. आणि विशेष कौतुक करावं लागेल नितीन मोरे यांचं, ज्याने बाउंड्री लाईनवरती एक कॅच पकडली, सुंदर जजमेंट होतं त्यांचं आणि एक चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी गाठी आहे. आणि त्यांच्या माध्यमातून नितीन मोरे सातत्याने आपल्या क्रिकेटमधून त्याचं प्रदर्शन करत असतात. आणि आता जाऊया मॅचकडे. स्ट्राईकला असेल मदन आणि नॉन स्ट्राईकला असेल तो अक्षय चांदे आणि गोलंदाजी मार्कवरती येते तो फैजल. चला जाऊया मैदानाकडे. एक मोठी बिग फिट पाहायला मिळते. ए वन पोसरे, जय गणेश पोसरे आणि मुसाड चांदेवाडी. सामना फक्त दहा मिनिटात संपवायचा आहे. आपल्याला एक विनंती असेल, वेळ वाया घालू नका, कुठल्याही प्रकारचा वेळ वाया घालू नका. जय गणेश पोसरे स्वयंसेवक बाउंड्री लाईन वरती, ऑरेंज कॅप, ऑरेंज कॅप एका जागेवरती कोणी उभे राहू नका. ऑरेंज कॅप बाउंड्री लाईन वरती अमय उतेकर, संदेश उतेकर, आपण बाउंड्री लाईन वरती पाठवायचे सगळ्यांना. समोर लॉंग ऑनच्या दिशेने कोणी नाहीये. राजेश उतेकर सगळ्यांना समोर पाठवा. चला चला सामना लवकर चालू करायचा आहे, वेळ वाया घालू नका. फक्त बारा चेंडूने बारा धावांची गरज असेल. समोर उभा आहे मदन चांदे आणि अक्षय चांदे. पाहूया आता मात्र चेंडू भिरकावून दिला, चेंडू जातोय सीमा रेषा पार, दणदणीत षटकार फैजलचा. आणि आता मात्र एक प्रहार केलाय, चेंडू एकदम जातोय हवाई फायर मध्ये गेला होता षटकार. पाहूया दुसरा चेंडू फैजलचा आणि आता मात्र कुठेतरी दिशा भरकटते, पंचांचा इशारा वाईटचा येतोय. अवांतर धावसंख्येत बदल, धावसंख्या मात्र वाढते सात धावांवरती. पहिला चेंडू आणि आता मात्र अकरा चेंडूनी पाच धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. अकरा चेंडूनी पाच धावांची गरज. पुन्हा एकदा फैजल, फैजल तू मदन, पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिला आणि चेंडू जातोय डी झोनच्या मध्ये. या दोन धावा, या दोन धावेने मात्र धावसंख्या होते आठ, नऊ, धावसंख्या होते नऊ. फैजल आणि मदन जवळजवळ एकतर्फी सामना कुठेतरी झुकतोय. फैजलचा पुढचा चेंडू मदनचा आणि हा चेंडू जातोय डीप मध्ये आणि या दोन धावा डिक्लेअर, दोन धावा, या दोन धावेने धावसंख्या होते ती अकरा. जिंकण्यासाठी मात्र एका धावेची गरज असेल.
नक्कीच महादेव सर, जर आपण पाहिलं ना खऱ्या अर्थाने तर मुसाड चांदेवाडी टीमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांचे वडील मदन आणि अक्षय यांचे हे सर्व लाईव्ह मॅच मुसाड चांदेवाडीमधील मी आता तुम्हाला सांगतो सगळेजण लाईव्ह पाहत असतील ही मॅच. सुधाकर भाई असतील आमचे, सगळे लाईव्ह या मॅचसाठी शेवटच्या क्षणापर्यंत थांबतात आणि आपल्या टीमचा काय निकाल येतो ते पाहिलं जातं. यावेळी मात्र पाहायचंय काय होतंय, विजयी फटका मदनच्या बॅटमधून आणि या ठिकाणी विजय संपादन केलाय टीम मुसाड चांदेवाडी. मुसाड चांदेवाडीचं अभिनंदन. जय गणेश पोसरेल देखील पुढील मॅचसाठी शुभेच्छा असतील. आपण या सन्मानचिन्ह घ्या, लगेच या साखर जांभवाडी फिल्डिंग लावून घ्या आणि सलामीची जोडी धामणन टीम मैदानामध्ये पाठवायची आहे. अभिनंदन टीम मुसाड.